नमस्कार मंडळी, आज आपण केली अंबाडीची भाजी. अंबाडीची भाजी एक रानभाजी आहे, चवीला आंबट असणारी ही भाजी आहे. तर यासाठी अंबाडी आणल्यावर व्यवस्थित तिची पानं खुडून घ्यायची, देठं घ्यायची नाही आहे. अंबाडीची भाजी 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये अंबाडीची पानं घालून घ्यायची आहे. एखादा मिनटं उकळायचं आहे, म्हणजे पानांचा रंग जर असा बदलला की लगेच गॅस बंद करायचा आहे. इथे अर्धी वाटी आपण बाजरी घेतली आहे. बाजरीच्या ऐवजी तुम्ही ज्वारी घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकतात किंवा डाळही घेतात. त्याची मिक्सरमध्ये कणी काढून घ्यायची. आता ही जी भाजी आपण उकळून घेतली होती त्यातली फक्त पानं पानं आपण कुकरच्या भांड्यामध्ये घेतली आहे. त्यामध्ये आपण केलेली कणी घालायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे जवळजवळ तिप्पटसर पाणी घालायचं आहे. जराशी आंबट भाजी, पातळसर भाजी हवी असेल तर थोडंसं जास्त पाणी घातलं तरी चालेल. कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहे. त्यानंतर भाजी व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की 7-8 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसूण पाकळ्या आणि जिरं याचा ठेचून घातलेला आहे, त्याचा क्रश तो छान परतला की त्यामध्ये घालून घ्यायची हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे की अंबाडीची भाजी तयार.